लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा समिती गौळ खुर्द येथे भारताचे संविधान भेट. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या वतीने गाव तेथे संविधान उपक्रम. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा समिती गौळ खुर्द यांना भारतीय संविधानाची प्रत भेट देण्यात आली. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस यवतमाळ जिल्हा अनुसूचित जाती सेलच्या वतीने गाव तेथे संविधान हा उपक्रम राबविण्यात जात आहे. मंगळवार दिनांक बारा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सकाळी ठीक दहा वाजता जिल्हाध्यक्ष महेंद्र कावळे यांनी गौळ गावाला भेट दिली. या प्रसंगी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यासमोर पुतळा समितीचे सचिव यशवंत जाधव, उपाध्यक्ष देवराव कांबळे, कोषाध्यक्ष विजय खाडे, सहसचिव माणिक जाधव, सदस्य सखाराम खंदारे, भारत कांबळे, गजानन कांबळे, संजय जाधव यांना संविधानाची प्रत भेट देण्यात आली. प्रत्येक गावातील नागरिकांना आपल्या संविधानाने दिलेले मूलभूत अधिकार तसेच त्यांचे कर्तव्य याविषयी सर्वसामान्य व्यक्ती यांच्यामध्ये जनजागृती व्हावी या उद्देशाने आम्ही हा उपक्रम हाती घेतलेला असून जिल्ह्यातील गावागावात संविधान प्रत भेट देत आहोत, असेही त्यांनी सांगितले. यावेळी विजय राठोड, माणिक गव्हाणे, ज्ञानेश्वर मेटकर, डॉक्टर कांबळे, विलास जाधव, शंकर जाधव आदी उपस्थित होते.
अ, मी महेंद्र कावळे, जिल्हा अध्यक्ष, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, अनुसूचित जाती यवत अनुसूचित जाती विभाग यवतमाळ. माझा असा उपक्रम आहे, गाव तिथं संविधान. या उपक्रमामुळे मी प्रत्येक गावाला एक एक संविधानाची भेट देणार आहोत. प्रत्येक सामान्य माणसाला, प्रत्येक समाजाच्या माणसाला, समाजाच्या घटकाला आपले बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेले संविधानाच्या नुसार अधिकार त्यांना त्यांचे मिळवण्यासाठी, त्यांना त्यांचे अधिकार प्राप्त करण्यासाठी हे संविधान पुस्तक मी त्यांना प्रत्येक गावाला भेट देत आहोत. त्या पुस्तकाचं त्यांनी वाचन करावं आणि आपले काय जे काय मूलभूत अधिकार आहेत, मूलभूत गरजा आहेत, त्यांच्यावर अधिकार मिळवण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सर्वोत्कृष्ट लिहिलेली घटनेचं पालन करावं अशी सगळे गाववाल्याला विनंती करतो आणि त्या घटनेच्या दिलेल्या पुस्तकाचा त्यांनी फायदा घ्यावा अशी त्यांना नम्र विनंती करतो. jay bhim. आज
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी विदर्भ उपसंपादक राजेश ढोले, यवतमाळ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.